जय सियाराम. मी शैलेश शिंगणजुडे आपल्या सर्वांचे पवित्रमय आणि पर्यावरणपूरक वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये स्वागत करतो. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून साकारलेली वसुंधरा पायीदिंडी जी निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी आणि आज आहे 14 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा सलग 17वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. आजच्या वेगवान जीवनशैलीत निसर्ग हळूहळू आपल्यापासून दूर जात आहे. प्रदूषण, जंगलतोड, जलसंकट आणि हवामान बदल ही माणसानेच निर्माण केलेली संकटे आता पृथ्वीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. म्हणूनच कित्येक यात्रिकी निसर्ग रक्षणाचा संदेश देत वृक्षारोपण, स्वच्छतेचा संकल्प करत गुरुभेटीची आस मनात घेऊन श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. चला तर मग आपणही या आजच्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रात सहभागी होऊया आणि पाहूया या वसुंधरा पायदिंडीचा पुढील प्रवास.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दुपारच्या मंगळक्षणी मध्यान्ह पूजा संपन्न झाली. यात्रिकींनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुगंधित व अलंकृत फुलमाळांनी नटलेल्या पावन रथात पुन्हा विराजमान करण्यात आले. अशा या पवित्र क्षणी वसुंधरा पायदिंडीने नव्या उमंगाने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
आजच्या वेगवान जीवनशैलीमुळे आपल्या पर्यावरणामध्ये अनेक बदल होत आहेत. त्यात सर्वात मोठे संकट म्हणजे पाणी प्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण. पाणी प्रदूषणामुळे आपल्या पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता प्रभावित होते आणि जलचर प्राणी संकटात येतात. वायू प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार, हृदयाचे रोग वाढतात आणि ध्वनी प्रदूषण शारीरिक आरोग्यावर दुष्परिणाम करतात. म्हणूनच प्रदूषण नियंत्रण ही आपली जबाबदारी आहे. कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणे, प्लास्टिक वापर टाळणे आणि नद्या नाल्या स्वच्छ ठेवणे, वाहतूक आणि उद्योगांमधून निर्माण होणारे धूर आणि वायू कमी करणे, घरगुती आणि सार्वजनिक जागांमध्ये जास्त आवाज होणाऱ्या उपकरणांचा मर्यादित वापर करणे. ही साधी पावले उचलल्यास आपण स्वच्छता राखू शकतो, प्रदूषण कमी करू शकतो आणि एक निरोगी, सुरक्षित वातावरण निर्माण करू शकतो.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ही वसुंधरा पायदिंडी म्हणजे श्रद्धा, सेवा, निसर्गप्रेम आणि गुरुभक्तीचा सुंदर संगम आहे. पर्यावरणपूरक संदेश देत मजल दरमजल करत ही दिंडी आता पोहोचलेली आहे उन्नती पेट्रोल पंप, अंकलखोप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी. सर्व यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. या अल्पोपहारासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे चंद्रकांत भानुदास सूर्यवंशी. अन्नदात्याचे मनपूर्वक कौतुक. प्रत्येक व्यक्तीने किमान एक तरी झाड लावले तर ही पृथ्वी पुन्हा हिरवीगार होऊ शकेल. म्हणून पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून साकारलेल्या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी उन्नती पेट्रोल पंप, अंकलखोप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी श्रीमती राजेश्वरी शशिकांत सावंत, लोकनियुक्त सरपंच, अंकलखोप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली व इतर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
जय सियाराम. श्री क्षेत्र शेमुरगाव येथून आपण वसुंधरा पायीदिंडी घेऊन निघालेलो आहे. श्री क्षेत्र नाणीजधाम येथे ठिकठिकाणी आपण वृक्षारोपण करत आहे. संप्रदाय रामानंदाचार्यजी याच्यामध्ये सातत्याने सहभागी आहे. आपल्या याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
प्रथमतः अंकलखोपचा प्रथम नागरिक म्हणून माझं नाव श्रीमती राजेश्वरी शशिकांत सावंत. अंकलखोप नगरीत आपल्या सगळ्या दिंडीचं आणि आपल्या महाराजांच्या वतीने जे काही वृक्षारोपण तुम्ही करताय त्यासाठी आम्ही पहिल्यांदा अंकलखोप गावामार्फत तुमचं स्वागत करतोय.
आणि आज वृक्षारोपणाची आवश्यकता का आहे? तर प्रदूषणामुळे व्हायला लागले, प्रदूषणामुळे रोगराई पसरायला लागली आहे. परत तुम्हाला सांगतो, प्रदूषण ह्याच गोष्टीमुळं होतंय असं काही नाही, इंधनामुळे होतंय, प्लॅस्टिकमुळे होतंय. आणि बऱ्याच वेळेला काय होतंय, आपण एक खाजगी वाहनं वापरतोय, त्यामुळं थोडी लोक जातात त्या वाहनातनं. मात्र आपण जर एकत्रित वाहनं वापरायला लागलो तर प्रदूषण कमी होईल आणि प्रदूषण कमी झालं तरच ऑक्सिजन निर्माण होईल. आणि झाडं जर लावली तर ऑक्सिजनाचं प्रमाण वाढेल. लोकसंख्या तर भरमसाठ वाढायला लागली आहे आणि ऑक्सिजन कमी पडायला लागले, तर भविष्यात आपल्याला ते धोकादायक आहे. त्यामुळं हा जो तुमचा उपक्रम आहे महाराजांचा, तो अत्यंत चांगला आणि त्याचं स्वागत करावं तेवढं कमी आहे. तर तुम्ही सगळीजण आमच्या अंकलकोपमध्ये येऊन हा उपक्रम केला किंवा आम्हाला ह्यासाठी बोलवलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी अंकलकोप ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करते आणि आभार मानते.
जय.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
आजच्या आधुनिक युगात पर्यावरण संरक्षण हा केवळ चर्चेचा विषय राहिला नाही, तर ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. पर्यावरण म्हणजे हवा, पाणी, माती, वृक्ष, प्राणी आणि मनुष्य यांचा समतोल. हा समतोलच पृथ्वीवर जीवन शक्य करतो. पण गेल्या काही दशकात या समतोलात मोठा असमतोल निर्माण झाला आहे. झपाट्याने वाढणारी लोकसंख्या, औद्योगिक धूर, प्लास्टिकचा वापर, जंगलतोड आणि नैसर्गिक संसाधनाचा अतिरेक यामुळे पृथ्वीचे तापमान वाढत आहे, पर्जन्यमान बदलत आहे आणि हवामानातील अस्थिरता वाढली आहे. म्हणूनच आपला संदेश एकच, पर्यावरणाची करू रक्षा, मग होईल पृथ्वीची सुरक्षा. प्रत्येकाने दरवर्षी जास्तीत जास्त झाडे लावावी आणि त्याची काळजी घ्यावी. प्लास्टिकचा वापर कमी करावा. नवीन ऊर्जेच्या साधनांचा वापर वाढवावा, जसे सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा.
या लहान उपायामुळे पर्यावरणाचा समतोल पुन्हा प्रस्थापित होईल आणि भावी पिढ्यांसाठी सुरक्षित, निरोगी आणि हरित पृथ्वी निर्माण करता येईल. चला, आज आपण सर्वजण एकत्र येऊन संकल्प करूया, निसर्गाचं रक्षण हेच राष्ट्राचं रक्षण आहे आणि पर्यावरणाची रक्षा म्हणजेच पृथ्वीची खरी सुरक्षा आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
संध्याकाळी मंत्रमुग्ध करणाऱ्या आणि पवित्र वातावरणात दिंडीचे आगमन हेवन हॉल, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे उत्साहपूर्ण वातावरणात झाले. या ठिकाणी दिंडीच्या स्वागतासाठी परिसर सुंदररित्या सजविण्यात आला होता. प्रवेशद्वाराजवळ आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. फुलांच्या माळा सजलेले प्रवेशद्वार भक्तिभावाने बोलके झाले होते. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमान उभयतांनी माल्यार्पण करून अतिशय दिमाखदार पद्धतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले. त्यानंतर भक्तिमय वातावरणात सांज आरती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
सर्व यात्रिकी व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे रामकृष्ण शेखोजी चव्हाण. त्याचप्रमाणे या महाप्रसादात गोड मिष्टान्नाचा सुद्धा समावेश करण्यात आला. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे दीपाली योगेश काळभोर. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने सहभागी होऊया. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.